बार्शी तालुक्यातील ढाळेपिंपळगाव तलावात प्रेयसीच्या पतीला तलावात ढकलताना प्रियकर ही त्यात बुडाल्याची घटना घडली आहे. याबाबत पत्नीसह साक्षीदाराने कबुली दिल्याची माहिती पांगरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक हेमंत काटकर यांनी काल 25 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास माध्यमांशी संवाद साधताना दिली. ढाळेपिंपळगाव तलावातील दोघांच्या मृत्यू प्रकरणातील सत्यता पोलिसांच्या तपासात पुढे आली आहे. प्रेयसीच्या पतीला उचलून तलावात फेकताना त्याने त्याचा गळा धरला आणि प्रियकर ही पाण्यात बुडवून मरण पावलाय. याबाबत पत्नीसह साक्षीदाराने कबुली दिली आणि या प्रकरणी पांगरी पोलिसांनी मयत गणेश सपाटे वयवर्ष 26 राहणार अलीपूर रोड बार्शी आणि रुपाली शंकर पटाडे वयवर्ष 35 या दोघांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. तसेच महिलेला अटक केल्याचं पोलीस निरीक्षक काटकर म्हणालेत. नेमकं ते काय म्हणाले ते आपण पाहूया.
मी हेमंत काटकर, पांगरी पोलीस स्टेशन प्रभारी काम पाहतो. दिनांक 19/2/2025 रोजी एक दुपारी 1400 वाजता दरम्यान आम्हाला फोन आला होता की महागावच्या तळ्यामध्ये दोन बॉडी आलेल्या आहेत, वर पाण्यामध्ये बुडाले होत्या. घटनास्थळी जाऊन त्या बॉडी आम्ही ताब्यात घेतल्या. त्याप्रमाणे त्यानंतर त्यांची ओळख पटवण्यात आली. त्यात एकाचं नाव गणेश सपाटे होतं आणि दुसऱ्याचं शंकर पटाडे, दोघे राहणार बार्शीचे होते. त्यांची ओळख पटवल्यानंतर त्यांचे PN वगैरे करण्यात आलेलं आहे. आपल्याकडे ED दाखल होती. EDची चौकशीमध्ये तांत्रिक विश्लेषण, साक्षीदारांचे जाबजबाब घेऊन त्यामध्ये असं निष्पन्न झालं की बाबा शंकर पटाडेची जी बायको आहे तिचं आणि आता जो गुन्हा दाखल केलेला आहे आपण त्यामध्ये गणेश सपाटे यांचे अनैतिक संबंध होते आणि हा शंकर सपाटे हा बायकोला त्रास देत असल्याचे वारंवार गणेश सपाटेला ते सांगत होते आणि हाच अनैतिक संबंध विषय होता. त्यामध्ये तो अडसर त्यांना ठरत दिसत होता. त्यामुळे त्याचा ते काटा काढायचा त्यांनी कट रचला होता. त्याबद्दल ते महागावच्या तळ्यामध्ये त्याला जे दारू पाजून तिथं आणून ॲक्च्युली त्यामध्ये त्याला फक्त शंकर पटाडे आहे त्याला पाण्यात टाकायचं होतं, परंतु पाण्यात टाकायचं तोल जाताना त्यानं गणेश सपाटेला गळा भेट जोरात घेतल्यामुळे, भेट घेतल्यामुळं, अशी हात केल्यामुळं त्याचा मग तोल गेला आणि तो पाण्यात पडून मयत झालेला आहे. त्यावर आपण गुन्हा दाखल केलेला आहे. शंकर चव्हाणच्या बायकोने गुन्ह्याची कबूल, शंकर पटाडेच्या बायकोने गुन्ह्याची कबूल दिलेली आहे. त्यामुळे तिला आपण अटक करण्यात आलेली आहे काल रोजी. आज रोजी कोर्टात हजर केले असता 2 दिवस तिचा PCR मिळालेला आहे. त्यामध्ये बाकीचे तपास आम्ही करत आहोत.